नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी बोर्डा ह्या गावी आलेला आहे. मित्रांनो, ह्या बोर्डा गावी मित्रांनो खूप चांगला शेळी बाजार असतो. या बाजारामध्ये तुम्हाला काटेवाडी, गावरान, हुंड्या जातीच्या, उस्मानाबादी शेळ्या, बिटलच्या शेळ्या पण भेटून जातील मित्रांनो. आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवारचा हा आठवडी शेळी बाजार आहे मित्रांनो. एक नंबर शेळी आलेला आहे मित्रांनो, चांगला बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण मी एकाच व्हिडिओमध्ये व्यापाऱ्याच्या आणि शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे कारण की बाजार खूप मोठा भरलेला आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीचे शेळ्या आलेल्या आहेत, संपूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. सौदा चालू आहे का? तर मित्रांनो पाहू शकता शेळी एक नंबर आहे मित्रांनो. यांच्यापाशी टॉप क्वालिटी शेळी असतात. दोन्ही पण बकरी आहेत. ही शेळी आहे मित्रांनो. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर. दादा काय सांगली किंमत तिची?
23,000.
23,000 का? 23,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर कमी जास्त शोध्यामध्ये होईल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय होतं त्या काय होईल?
7821.
7821.
0145.
0 145.
145. 08.
08. कमी जास्त किंमत होईल ना?
हा, होईल.
हा, किती शेळ्या आणले आज बाजारामध्ये?
5 शेळ्या.
5 आणले होते का? विकले काही?
हो, एक विकली.
मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला पिल्लेवाल्या शेळ्या पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दादा गाव कोणते तू? पासंबा का? पासंबाचे मित्रांनो व्यापारी आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो पाहू शकता एक नंबर शेळी आणलेली आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे मित्रांनो. आज मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, शेळी एक नंबर आहे. तर काका काय सांगली हो किंमत तिची? किंमत काय सांगली? 32,000. दोन पिल्ले पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो, पाहू शकता. 32,000 रुपये किंमत सांगायला. तर काका किती वितान असं नाही? चौथ्या वितान शेळी आहे मित्रांनो, गावरान शेळी आहे. तर काका फोन नंबर सांगा तुमचा.
97 67 93 57 42.
कमी जास्त किंमत होईल ना?
हा, होईल ना.
किंमत थोडी मित्रांनो कमी जास्त होईल. आडलची क्वालिटी पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता यांच्यापाशी गाभण पण शेळी आहेत मित्रांनो, गावरान शेळी आहे मित्रांनो. तिचा आडल हे दाखवा की कासोटा दाखवा, पायवर कर. तर पाहू शकता मित्रांनो. आता किती दिवस घेणं होईल ही?
आज जण आज उद्या.
आज उद्या घेईन मित्रांनो, 2 दिवस घेईन. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. तर किती विताना होई?
पहिल्या दुसऱ्या ते दादा.
पहिल्या दुसऱ्या वितानाच आहेत मित्रांनो ही. हिची काय म्हणली किंमत?
हिची 16.5.
16,500 रुपये किंमत सांगायला. तर आणि हुंडीची काय सांगली?
हुंडीचे 13.5.
गाभण ही पण?
हो, नाही गाभण नाही, खाली खाली.
दुधाची आहे का? दुधाची शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता एक नंबर आहे. यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. तुम्हाला पिलेवाल्या आणि गाभण शेळ्या पाहिजे असेल तर, दुधाच्या शेळ्या पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. मित्रांनो दादांची शेळी दिलेली आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो.
19,000 दिली.
19,000 दिलेली आहे. दोन पिले तिच्या खाली, दोन्ही पण बकरी आहेत.
दोन बोकडे आहेत.
बघा पिलेची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. यांच्यापेक्षा मित्रांनो टॉप क्वालिटीच्या दोन दोन पिलेवाले शेळी असतात. तर पाहू शकता मित्रांनो. कोण्या गावाला दिली? तुमचं गाव कोणतं आहे?
ताई कोणतं गाव?
हा,
टेंभुर्णी.
तर मित्रांनो शेळी विकलेली आहे ही. तर ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7385856014.
सगळ्या शेळीची किंमत कमी जास्त होईल ना?
हो दादा.
हे तुमचीच आहे का? हा, तुमची आहे का?
तर मित्रांनो पाहू शकता गावरान शेळ्या आणलेले आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या दोन दोन पिल्लेवाले शेळ्या आहेत त्यांच्यापाशी. तर हिंगोलीचे आपले आहेत मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता. आणि दोन पाठबकरे काय?
हो, पाड बकरा.
पाठबकरा आहे. पिल्ल्याची क्वालिटी दाखवतात कसं आहे. पिल्ल्याची क्वालिटी कधी लिहिली ही?
2 दिवसात पिली.
2 दिवसाची पिल्ली आहेत मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. तर दादा किंमत काय म्हणली याची?
नहीं नहीं नहीं, तुम अभी भी नहीं बोला कैंसिल, वैसा दूसरा गिराक दुसऱ्या
23,000 ना? 23,000 रुपये किंमत सांगायची आहे. किती वितान असेल शेळी? दुसऱ्या वितान मित्रांनो नवाट पाट आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल. तर तुझा फोन नंबर सांग.
85 30 80 22 80.
व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? मित्रांनो पाहू शकता एक नंबर शेळ्या मित्रांनो आणलेले आहेत. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता. आता जस्ट विलेली आहे मित्रांनो. पाठबकरे आहे का?
हो, पाट बकरे दादा, पाट.
पाठबकरे आहे मित्रांनो. पिल्याची पण क्वालिटी पाहू शकता, शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर काय सांगली हो किंमत तिची?
तिचे सांगायचे 16.5 आहे.
सांगायला 16,500 रुपये, कमी जास्त होईल ना?
हो हो.
गाव कोणते तुमचं?
गाव हिंगोली.
हिंगोली आहे मित्रांनो. व्यापारी का शेतकरी हा?
हो, व्यापार व्यापार.
व्यापारी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
73 85 85 60 14.
तर आज किती शेळ्या घेऊन आले बाजारामध्ये?
शेळ्या 6 आणल्या दादा.
6 शेळ्या आणलेल्या आहेत.
हो हो.
हिची किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो दादा.
किती वितान आहे म्हणले?
ती फायनल 15 देईल दादा.
15,000 देणे. आणि किती वितान असं ही?
हा, तिसऱ्या नाही.
किती तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. हिची काय सांगली हो? हिची किंमत काय सांगली? हिचे काय म्हणले?
तिचे 16,000.
गाभण आहे का?
हो का बने.
16,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. गाभण शेळी आहे. तर काका किती वितान असं होई?
ही तिसऱ्या ना सर.
आता किती दिवस घेऊन विलायला?
आता महिना सव्वा महिना लागला.
तुमचा फोन नंबर सांगा.
हा, 93 25 80 51 27.
हां, किंमत किती म्हणले?
16,000.
कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर मित्रांनो कराड डिग्रस म्हणून गाव आहे, त्या गावचे शेतकरी आहेत मित्रांनो. हे बिटल आहे का उस्मानामध्ये आहे? बिटलमध्ये ते मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पहिला रो आहे का?
हा, पहिला पाठ.
पहिला रो पाठ आहे मित्रांनो. तर कोणाला बिटल शेळी पाहिजे असेल तर यांना भेट द्या. काय म्हणली किंमत तिची?
16,000.
16,000 रुपये किंमत सांगायला. आणि किती महिने लागलेली आता?
2 महिन्याची.
2 महिन्याची मित्रांनो लागलेली पाटरो आहे. पहिल्या विताना बिटलमध्ये आलेला आहे आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
डिग्रसचाच आहे.
हे सांगा.
93 25 80 51 27.
तर मित्रांनो यांचाच नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण देतो आणि शेळीचा स्पेशल व्हिडिओ येणार आपल्या चॅनलवर.
चौकशी मामा, काळीची किंमत काय? आहे तिचे काय सांगायले?
17,500 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता गावरान शेळी आहे. गाभण आहे का बाबा?
हा, का बने
गाभण आहे मित्रांनो, गाभण शेळी आहे. आणि पिढीवाली शेळीची काय सांगली?
किलेवाल्याची 32 सांगायला.
32,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता ही पण गावरान शेळी आहे. तर बाबा गाव करायला डिग्रस ना तुमचं?
हा, कराड.
फोन नंबर सांगता का?
हा, फोन नंबर द्या ना.
फोन नंबर मित्रांनो, फोन नंबर शेवटला अजून देतो. हिचे काय म्हणली किंमत?
किती? 27 सांगा.
27,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू, सिरोही क्रॉस झालेली आहे मित्रांनो.
सिरोही क्रॉस आहे.
क्रॉसिंगची शेळी आहे ही. तर आता गाभण आहे ना?
किती दिवस घेईन विलायला?
तिला 15 दिवस लागत नाही दादा.
15 दिवस घेईन मित्रांनो अजून. किती वितान आहे म्हणली ही?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. तुमचं आता नाव सांगा मला एकदा.
शेषराव कुरे, डिग्रस कराळे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9325805127.
मित्रांनो, जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात. कोणाला चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या शेळ्या पाहिजे असेल, काठेवाडी, उस्मानाबादी, बिट्टल, गावरान, शिरोही जातीच्या शेळ्या पाहिजे असेल तर यांना तुम्ही संपर्क करा. नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोर्डा या गावी आलेला आहे. या गावचा आठवडी शेळी बाजार आहे. तर या बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची शेळीची शेतकऱ्यांनी शेळी विकत घेतलेली आहे. तर पाहूया केवढ्याला विकत घेतलेली आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, दोन पिल्ले आहे तिच्या खाली. तर तुम्ही घेतली का? गाव कोणतं आहे तुमचं?
लोणावळा.
दोनवाडा का? तर केवढ्या घेतली शेळी?
घेतली 24,500.
24,500 घेतलेली आहे मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही, गावरान शेळी आहे मित्रांनो. 24,500ला शेळी सुटलेली आहे. दादा घेतलेली आहे, दोनवाड्याला शेळी गेलेली आहे. म्हणजे बाबापासून घेतली का मित्रांनो? बाबापासून शेळी घेतलेली आहे. आपले कराळे डिग्रस म्हणून एक गाव आहे, त्या गावचे बाबा आहेत मित्रांनो हे. यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या काठेवाड्या, गावरान, उस्मानाबाद शेळ्या असतात. तर कोणाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर यांचा नंबर पण देतो.
तुम्ही दोन वाड्याचे का?
ह्या बाजारामध्ये तुम्हाला बोर्डा शेळी बाजारामध्ये पाटर पण भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता.
ते पिले पहा कसे द्यायचे.
एक एक किलो आहे का मित्रांनो?
हा, एक एक पिल्लू आहे.
एक एक पिल्लू आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता, एक एक पिल्लू आहे दोन्हीला पण. तर दोन्हीची काय किंमत सांगली?
दोन्हीचे 30,000.
दोन्हीची 30,000 रुपये किंमत सांगेल. तर एक नंबर पहिला रूप पाठरा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
पहिला पाठरा येतं, पहा पाठरा कसे येतं.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
80 10 23 49 40.
80 10 23 49 40.
पाय पांढरं.
तर मित्रांनो, एक नंबर पाठरा आहेत. या हिची माय कोणती आहे?
याची माही गौरी.
ही गौर पांढरी का मित्रांनो?
हा.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे 20,000. हे बकरं आहे तिला.
एक बकरा आहे का?
हा.
20,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. एक हे अलीकडचं बकरा आहे.
आणि हिचे 20,000. हिला एक पाठ आहे.
हिचे पण 20,000 रुपये किंमत सांगाल.
ही पाठ आहे तिची.
तर हिला पाठ आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. अशोक मामाच्या दावणीचे मित्रांनो हे पण शेळ्या आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
80 10 23 49 40.
हा, त्या पाटराची किंमत कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त होऊन जायचं.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हिंगोलीचे व्यापारी आहेत. सौदे पण खूप चालू आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या पण बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी बोर्डा शेळी बाजारामध्ये, तालुका औंढा जिल्हा हिंगोली आहे.
हे 10 शेळ्यावर एक शेळी फ्री आहे. 10 शेळ्यावर एक शेळी फ्री. नाव सांगून बोलालो.
हा
10 शेळ्या जे बी घेईल पिल्ल्यावाल्या का गाभण घ्या, त्याला एक शेळी फ्री. आणि या मामाला शेळी दिली 14.5ला.
मित्रांनो,
नाही का वापस दे, वापस दे, वापस दे, वापस दे, खतम. भाई शिवायची का
आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आहे तर मित्रांनो 10 शेळ्या घेतल्या तर एक शेळी फ्री आहे, फ्री आहे मित्रांनो पिल्लेवाली. समोर सौदा चालू आहे यांच्या दावणीचा. दावणीच्या शेळ्या पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या दुधाच्या पिल्लेवाल्या गाभण शेळ्या आहेत मित्रांनो यांच्या दावणीवर.
एक रुपया नाही, नाही, एक सर एक रुपया म्हणले तुम्ही.
तुमचा लेमन आहे का?
तुम्ही काय म्हणले?
लेमन आहे
काय म्हणले किंमत काय सांगली तुम्ही?
पडला
केवढ
14,200 मागायले, 14.5 मागून.
14,200 मागायली, 14.5 सुटली, 314 राहिलेला आहे.
मित्रांनो, बाबांना 14,200 शेळी.
त्या मामा देऊन टाकली 14,000, 14.5.
नाही, 3-4.
तर मित्रांनो
300 द्या आता भाऊ ही दिली 14,300 शेळी दिली. ते बी आपल्या शेळ्या गेल 10, ते दोघा भावातून 10 शेळ्या गेल, त्याला एक शेळी फ्री.
मित्रांनो
कोणी या व्यापारी या कास्तकार या कोणी या पिल्यावाल्या का
ठीक आहे.
एक फ्री आहे.
कशी घ्या, 10 शेळ्यावर एक शेळी फ्री.
एक शेळी म्हणजे 15,000ची शेळी फ्री आहे.
केवढ्याची असू द्या, सौदा केवढा नाही उद्या 10 शेळ्याचा, एक शेळी फ्री.
तर मित्रांनो शेळी सौदा झालेला आहे.
10 शेळ्या घेतल्या, एक शेळी फ्री आहे.
पिली का गाभण आहे मित्रांनो.
नाही गाभण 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 14,500
2 महिन्याची लागेल बा, 2 महिने.
2 महिने लागली शेळी आहे मित्रांनो. 14,300 शेळी सुटलेली आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही भेटून जातील तुम्हाला.
बोला नंबर बोल.
गॅरंटीचा फोन नंबर सांगा तुमचा.
8605 577 466.
हा मित्रांनो, कोणाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. अजून पण मित्रांनो गाडी
पूर्ण जातीच्या शेळ्या भेटेल, काटेवाडी शेळुरी
ते
भरून
फ्रूट सगळ्या जातीच्या.
बिट्टल आहे का, बिट्टल आहे काय?
बिटल एक आणलेली मित्रांनो, गाडी भरून माल आलेला आहे आज.
हो
एक नंबर शेळ्या आलेल्या आहे, तुम्ही समोर पाहू शकता.
आता लोक दिल्या 10-12 शेळ्या इथल्या.
मित्रांनो, ह्या बोर्डा शेळी बाजारामध्ये शेळ्या दावणीला नसतात मित्रांनो, मोकळ्या शेळ्या असतात. कोणाला कोणती शेळी पसंत आली तर ती शेळी घ्यायची असती. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
फोनवर भेटू ना. हो
10 शेळ्या घेतला तर एक शेळी फ्री आहे.
हो
आपल्या चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. तर तुम्हाला किंवा थोडी कमी जास्त होईल. पुन्हा
कमी हो जाईल.
सौद्यात होऊन जाईल.
तुमचा नंबर सांगा, तुमचा नंबर सांगा.
96 041 61 0 96 041 61 041.
10 शेळ्यावर एक शेळी फ्री आहे. ऑफर मिलादून नबीचा.
हिंगोलीत आमदार संतोष बांगरच्या घराच्या खाली.
हा ठीक आहे
24 तास तुमच्या घर पोहोचला, गाडी सगळं भेट आहे, भेटेल.
मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामधून हिंगोली जिल्ह्याच्या
हे पिले येते शेळ्याला, पिले येतात, पिल्याची घ्या.
पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हा पा पिले, पा पिल्याची क्वालिटी पाहून घ्या.
पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे, गॅरंटी शेळ्या असतात मित्रांनो.
हा
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
3 पिल्यावाले,
पिल्लेवाले शेळ्या पण आहेत आणि गाभण पण शेळ्या आहेत मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत.
3 पिल्यावाले, 2 पिल्यावाल्या.
2 पिल्लेवाले, 3 पिल्लेवाले शेळ्या ह्या बाजारामध्ये एक आणलेल्या आहेत मित्रांनो.
तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून खूप साऱ्या ऐकायला आपल्या घरून शाळा नाही खूप सारा तुमच्या चॅनलचा फायदा व्हायला.
हा
तुमच्या माहिती नंबर एकच्या सेवा क्वालिटीच्या द्यायला.
ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलद्वारे शेतकऱ्याचा पण फायदा व्हायला आहे आणि व्यापाऱ्याचा पण फायदा व्हायला आहे. तर कोणाला या चांगल्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर यांना भेट द्या हिंगोलीचे मित्रांनो. हिंगोली
तुमच्या युट्यूब चॅनलद्वारे आमच्या भरपूर शेळ्या ऐकायला, ते बी नंबर एकदा गिरायक यायला आमच्या घरी यायला, घरून शेळ्या घेऊन चाललं, एकदम नंबर एकच्या शेळ्या बिंदास घ्यायच्या. काय गट्टा सुट्टा असला शेळी वापिस करून.
ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगायचं राहिलेलं आहे मित्रांनो, आपल्या चॅनल 33,000 लोक झालेले आहेत मित्रांनो. तुमचं मनापासून धन्यवाद.
अरे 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 भांडण करू नका रे, भांडण करू नका.
अजून पण मित्रांनो खूप शेळ्या आलेल्या आहेत, संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, या बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेतकऱ्याच्या पण व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
न्या मग म्हणसा माई खासी भेटली. त्या पद्धती नाही मागितली, ती चांगली मागितली.
आज किती आणले काका?
आठ आणले, आठ.
8 आणले का? हे तुमचे आहेत का दोन्ही पण?
हा, आपले दोन्ही.
या दोन्हीची काय किंमत सांगली
एक दुधाची 1 किलो पाठ बकरे मोठाले.
मित्रांनो? पाठबकरा अलीकडे पाठबकरा आहे का?
ते मोठाले हो.
हे दोन का? हे दोन मित्रांनो पाठबकरे आहेत. तर तिची किती म्हणजे अलीकडची पलीकडची
अलीकडची 22, पलीकडचे 13.5,
10 वर 2 फ्री.
12,500 पलीकडे.
12.5 म्हणजे खाली आहे दुधाची आहे मित्रांनो.
हा, फळलेली 12.5.
12,500 रुपये किंमत सांगायला तिची. आणि ह्या पाठाची काय सांगली?
त्या पाठाला बकरे आहे 13,500 रुपये.
13,500 रुपये किंमत सांगायला ते बकरा आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली?
हिची गाभण आहे, हिची 12.5.
12,500 रुपये किंमत सांगायला गाभण आहे मित्रांनो.
गाभण.
आणि ह्या पाठाची हुंडीची
होंडीला दोन बकरे आहेत 16.5.
दोन बकरे आहे, 16,500 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. आणि हिची काय म्हणले काका?
तिला एक बकरे आहे 13.5.
एक बकरा आहे 13,500 रुपये किंमत सांगायला. आणि या मोठीची काय?
तिला दोन बकरे आहेत तिचे 18.
दोन बकरे आहेत 18,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. हे ही दावणी पिल्ल्याची तुमच्या या शेळ्याची पिल्ली आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो, धावून
पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला हे यांच्या दावणीच्या शेळ्या पाहिजे असेल तर यांचा नंबर देतो. तर काका, नाव काय तुमचं?
उद्धव पंडित नागरे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9689976257.
गाव कोणतं आहे तुमचं?
असोला.
असोल्याचे आहेत मित्रांनो, व्यापारी आहेत. प्रत्येक बाजारामध्ये असतात, टॉप क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो, गॅरंटीच्या शेळ्या असतात. कोणाला पिल्लेवाले आणि गाभण आणि सडे दुधाच्या शेळ्या पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता व्यापाऱ्याच्या दावणीला आलेला आहे मित्रांनो. अशोक मामाची खूप मोठी दावण असते मित्रांनो. तर पाहू शकता, 25 शेळ्या का मामा? 26 शेळ्या आहेत मित्रांनो. आज आपल्या बोल्डा शेळी बाजार आणलेले आहेत. तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर आज बोल्डा शेळी बाजार दर शुक्रवारी भरतो मित्रांनो. हे समोर पाहू शकता, आपले हिंगोलीचे व्यापारी आहेत मित्रांनो अशोक मामा. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. गावरान हुंड्यातील शेळ्या, संपूर्ण जाती शेळ्या तुम्हाला पाहिजे असेल तर भेटून जातील. क्वालिटी एक नंबर आहे. तर अशोक मामा, किती आणले शेळ्या आज?
26 आणल्या, 26.
तर काय किंमत राहील शेळ्याची?
शेळ्याची आता काही लहान मोठ्या शेळ्या आहेत हा.
म्हणजे पिल्लेवाले पण आता गाभण पण आहेत का?
हा. हा, पिल्ल्यावाल्या येतात, गाभण येतात, एक पिल्ल्यावाल्या.
गाभणची काही रेंज किंमत राहील?
गाभणचे म्हणजे घेतली तशी, काही मोठ्या राशी येते, काही लहान राशी येतात.
म्हणजे शेळीच्या क्वालिटीवर पैसा आहे का?
हा, शेळीच्या क्वालिटीवर पैसा आहे.
ते एखादी दाखवा दाखवा की धरून.
हा. आणि ही मोठी शेळी, गाभण शेळी, ती होंडी शेळी, दोन बोकडे आहेत, 28,000 म्हणालो होंडीचे.
मित्रांनो, ही होंडी शेळी आहे, पाहू शकता तुम्ही.
हिला दोन बोकडे आहेत या गावरानला.
हिची काय म्हणली?
हिचे 32,000, दोन बोकडे आहेत.
मित्रांनो, दोन बकरे आहेत. 28,000 ना?
हा.
28,000 किंमत सांग. किती विता सांग ही?
आता ही दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या वितात आहे. हिची काय म्हणली मोठीची?
हिचे 26,000.
26,000 रुपये किंमत सांगेल.
गाभण आहे, गाभण आहे.
तर गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. त्या पाटराची काय सांगली आहे शेळीची?
हिचे 17.5, गाभण आहे.
17,500. गाभण आहे काही पण.
हा.
हिची काय म्हणली?
हिचे 12.5, हिला एक बोकडे आहे.
12,500 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. हिला बकरा आहे.
एक बोकडे हिला.
आणि ही तुमचीच आहे का?
हो, हा, ती पण आहे, तिला दोन पाटी आहेत.
दोन पाटी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर मित्रांनो. अशोक मामा शेळी आणले आहेत आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. अशोक मामा, हिची काय म्हणले?
हिला दोन पाटी, तिचे 15,500.
15,500 किंमत सांगायला. तर हिला दोन पाटी आहेत.
हो, आता विलेली.
आता विली का? आता विलेली आहे मित्रांनो. हिची काय म्हणली पाटराची?
हिला एक बोकडे आहे, 12,500.
हिची काय म्हणली किंमत? 12.5. हिची काय म्हणली?
हा, इडे 17.5, ते बोकडे आहे तिला मोठा.
मोठा बकरा आहे मित्रांनो. पिल्ले पण पाहू शकता, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. आज अशोक मामा खूप चांगला क्वालिटी आणलेले आहेत. त्या हुंडीची काय म्हणली?
हिचे 28,000, तिला दोन बोकडे आहेत.
28,000 रुपये किंमत सांगायला तर दोन बकरे आहेत मित्रांनो याच्या खाली. तर पाहू शकता, संपूर्ण हे अशोक मामा शेळ्या आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं गाव कोणता?
हिंगोली.
तुमचा फोन नंबर सांगा.
9604 77 21 51.
हा. तर मामा, आपल्या जवळ कोणी गिऱ्हाईक आले तर कमी जास्त किंमत होईल?
कमी जास्त होणार, होणार.
कोणी 10 शेळ्या मागले तर कमी जास्त होईल?
होणार, होणार.
तर मित्रांनो, कोणाला ह्या शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर अशोक मामा शेळ्या असतात. आपलं चॅनलचं नाव सांगा, आपलं नाव सांगा मित्रांनो. Akash Suryawanshi. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल, गॅरंटी शेळ्या आहेत. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आम्ही हिंगोलीहून आलो न्यायला.
हिंगोली आली.
ना.
तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ पाहून या ठिकाणी अशोक मामापाशी हिंगोलीहून मित्रांनो आलेले आहेत, म्हणजे शेळ्या घेण्यासाठी. तर आपले रोज व्हिडिओ पाहतात मित्रांनो आपले, पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे.
खास हे खास चॅनलसाठी.
तर मित्रांनो, बोर्डा शेळी बाजार खूप चांगला भरलेला आहे, शेतकऱ्याचा खूप मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत. तर पाहूया समोर मित्रांनो गावरान शेळी आहे. काय सांगली हो किंमत त्याची?
ही सांगली पहा 16,500.
16,500. किती वितान आहे?
हे दुसऱ्या इथं आहे, दुसऱ्या.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. गाभण आहे का
नाही, आता गाभा गेली.
आता? किती किती महिन्याची आहे?
16 दिवस झाले, 16 दिवस महिन्याला.
गाभा जाऊन मित्रांनो 16 दिवस झालेले आहेत. किंमत किती म्हणली?
16,500.
कमी जास्त होईल.
हो हो ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
हिंगणी.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही हो, खराब झाला.
फोन नंबर नाही का? तर मित्रांनो, यांच्यापाशी फोन नंबर नाही ना, तर तुम्हाला शेळी विकली असती. तर शेळी मित्रांनो एक नंबर आहे, गावरान शेळी आहे. तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला मग बाबा संपूर्ण तुम्हाला बाजार मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल तोपर्यंत कोण नवीन असेल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तर काय याची काय किंमत काय म्हणली?
ही 18,500 मागायची म्हणलं, 20,000ला घेऊन जा.
20,000 सांगा मित्रांनो. तर पाहू शकता 20,000 पर्यंत देणार आता.
20ला द्यायची. यायला झाली दादा शिळी.
वियाला झालेली आहे, दटलेली शेळी आहे मित्रांनो.
देती या.
तिची काय म्हणली?
हिचे 16.5.
16,500 रुपये. ही इकली का पिले?
पिले इकले.
खा दुधाची आहे ना?
दोनदाच येलेली आहे.
दोनदा विलेली आहे. दुधाची शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
96 23 45 88 42.
96 23. तर मित्रांनो, कोणालाही एक गाभण शेळी आहे दटलेली आणि एक दुधाची शेळी, सडी शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता पितळे काका या आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये पण शेळ्या घेऊन आलेले आहेत, टॉप क्वालिटी शेळ्या घेऊन आलेले आहेत मित्रांनो. मी काकाचा मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, कारण की टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या असतात मित्रांनो. आज आपला बोर्डा शेळी बाजारामध्ये दोन होंडे शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता.
आहे का 9 8.
नवड शेळी आहे मित्रांनो.
आता येते 4-5 दिवस.
याची काय म्हणली किंमत?
23,000 म्हणायची.
23,000.
23,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
जाऊ दे, जाऊ दे, आपल्याला काय
पाहू शकता.
बापू
किती विचार असणार होई?
म्हणून तुम्हाला 16.5 घ्यायची मागावर ठेप्यावर.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हिंगोलीचे व्यापारी आहेत, यांच्या मित्रांनो टॉप क्वालिटी शेळ्या आपल्या बोर्डा शेळी बाजारामध्ये आलेल्या आहेत. पाहूया काय किंमत सांगता, संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, संपूर्ण गावरान शेळ्या आहेत.
किती भेटतात शेळ्या?
दादा किती शेळ्या आणल्या आज?
आज 15 आणल्या होत्या, 6 ऐकल्या, 6 9 राहिल्या.
हा, 6 विकलेत का? 9 राहील का? तर याची काय म्हणली?
हा, गावरानी होता सगळ्या जातीच्या शेळी. हिचे 17.5, 17.5, हिचे 17.5.
हिची काय म्हणली? संपूर्ण गाव सगळ्या पिल्लीवाले शेळ्या आहेत मित्रांनो.
पिल्ले आले आता सगळ्या. हा हो, गावरानी माले जातवान म्हणले जातवान सगळ्या शेळ्या भेटतील.
तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. नाव सांगा तुमचं.
शेख शफीक शेख रफीक हिंगोली.
कोणी गिऱ्हाईक आले तुमच्यापाशी भेटणार ना शेळ्या?
बिंदास धाडा बिंदास, 12 महिने लागेल तितक्या.
12 महिने शेळ्या भेटून जातील. तुमचा पत्ता सांगा कुठं?
हिंगोलीत मंगळवार बाजार, आमदाराच्या घराखाली.
मंगळवार बाजार मित्रांनो, हिंगोलीपाशी, हिंगोलीमध्ये मंगळवार बाजार आहे. त्या ठिकाणी मित्रांनो व्यापारी कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी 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 जास्त होईल ना?
कमी जास्त बिंदास होऊन जाईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
10 शेळ्यावर एक शेळी फिरून देतो आपण, 10 शेळ्यावर एक शेळी फ्री.
तर मित्रांनो, 10 शेळ्या एक शेळी फ्री देणार आता.
हो हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9604161041.
किती रेंज आहे तुमच्यापाशी म्हणजे शेळ्याची?
जे जे हलक्या भारी शेळ्या राहतात, हर एक रेंजची शेळी भेटेल. 20,000, 25,000, 30,000, 12,000, 15,000 सगळ्या गोष्टी शेळ्या भेटतील.
तर मित्रांनो, कोणाला व्यापारी शेळ्या पाहिजे असेल तर गॅरंटीचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे.
हर एका किमतीत शेळ्या भेटतील.
दोन पिले आहेत मित्रांनो, पिलेची क्वालिटी एक नंबर आहे. दोन्ही पण बकरी आहेत. गावरान शेळी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तुमच्या समोर आहे. तर काय किंमत सांगतात पाहूया. दादा, काय सांगली किंमत याची?
31,000.
31,000 रुपये किंमत सांगाल. तर दोन दोन बकरी आहेत.
दोन बकरे.
गाव कोणतं आहे तुमचं?
हा, रामगव्हाण.
गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 38 37 02.
हां हां हां. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो, समोर पाहू शकता दोन पिलीवाली शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर काय किंमत सांगतात पाहूया मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगली किंमत याची? मित्रांनो, बाबा शेळी आहे, 22,000 रुपये.
20, 22,
22,000,
आखरी 19.
19,000पर्यंत देणार आहोत मित्रांनो. पाहू शकता दोन पिली आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. गावरान शेळी असतात मित्रांनो. अजून पण शेळी आणलेली आहेत बाबांना. संपूर्ण शेळीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. हिच्या खाली पाठी बकरी आहे का? दोन्ही पाटी आहेत का? दोन्ही पण पाटी आहेत मित्रांनो. किती वितान असेल बाबा ही?
तिसरी नाही भाऊ, ही चौथा.
तिसऱ्या, आता हे चौथं वित आहे मित्रांनो. अजून किती आणले शेळ्या?
आता शाळा इकल्या मी.
विकल्या? फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आहे ना तुमच्याकडे?
सांगा. नाही, सांगा आता नंबर.
ए अमोल जगांना फोन नंबर सांगा.
9881 688727. मित्रांनो, बाबा खूप शेळ्या आणल्या होत्या, विकलेल्या आहेत. एक शेळी राहिली होती. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ही तुमचीच आहे का? तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.